हाय हॅलो नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, गणेश चतुर्थी या आणि सगळी सजावट वगैरे झाली आहे, त्याचा व्हिडिओ नंतर आपण टाकूच. पण आता आपण जो सजावट वगैरे केली आहे, गणपती आणलो, त्याचा पूजा करून झाली आहे. घाई होती त्यामुळे सगळे व्हिडिओ करता येले नाही. हे दोन राखणे आहेत गणपतीकडे. तर आता आपण नैवेद्य वगैरे दाखवणार आणि त्याच्यानंतर काय करणार आपण?
मोदक खाणार.
हां, मोदक खाणार. तिकडनं बाबू पण इला. बाप्पा बघायला आली आहे.
येऊन नसतो काय बाबू, आपला बाप्पा आहे ना.
बापूईला बाबूईला गणपतीच्या पाया पडा. हा मोरया कर,
पाय पड, पाय पड, टिकी लाव.
टिटीला बाप्पाला. हा लाव तिथूनच. हा मोरया, मोदकाकच लावलं की काय? <laughs>
टिकी लाव, इथे लाव, इथे लाव, इथे इथे लाव. नमो नमो कर.
मोरया. हा अशा प्रकारे बाबून पण पूजा केला ना. आपलो किल्लो हा. इकडे देवपूजा सुद्धा झाली आहे. बाबू डान्स करता. हा कर मोया, मोया कर, मोया बाप्पा मोया.
मोरया कर, मोरया कर, नमो नमो कर, नमो नमो कर.
हा गणपती पूजून झालो आणि झोपाळ्यावर मजा करता. बाबू मजा येते, बूम वाटतंय, मस्त आहे, मस्त आहे म्हणून सांग मग. बाप्पा बाप्पा. तर आपण जुन्या घरात आहोत आणि जुन्या घरात इकडे आपण नैवेद्य वगैरे दुकानात ना तिकडनंच करून आणताव, त्यामुळे आपण नैवेद्याची वाट बघताव, तोपर्यंत झोपाळ्यावर आराम करताव. बाबू देखील मजा घेता.
बाबू तर धुमशानच घालता, जाऊन जाऊन गणपती बघता आणि पुन्हा पुन्हा पाया पडता.
मोया कर, नाचू नाचू कर. <laughs> अजून मजा मजा आली तुला, मस्त वाटतंय. हा निवेद दिलो, निवेद.
मम्मी मी ना दादा मम्मी.
काय
डम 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 वाजे.
गणपती बाप्पा
मोरया सुखकार मोरया सुखकर्ता दुःख हरता वरता विघ्नाची नुरवी पूर्वी कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता.
मंगल मूर्ती.
जय देव जय देव यो श्री मंगलमूर्ती. चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जळ कुंकुम शोभतो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव मूर्ती ओ नयन पाणी रूप तुझे आनंद पूजन भावे जय नवा भजन करून लाव बॅटरी फिरताव. पेटी घेतल्या ना मुंबईवाल्यान. 12 वाजले हत, भजना तर झाली हत. सगळे हळू करतो. हा हा तयारी कर तयारी कर. ऋषी जाळू यांना माणसा कमी कशी घे. तोटमी नेली पण काय ह्या नाही, हात हात चलत नाही तोटमिनीचो. फुकट सासू एक सांगा मी गेलेलोय आहे, मी गेलेलोय.
तुमचं चालू नसताना तर 100% काहीतरी बोलले असतं.
हा
पण जाऊ दे, आता चालू आहे म्हणून मी गप आहे. तर बंद करा मग सांगते तुमका फोन.
काय सांगायचा पुढ्यात तेवढी आहे म्हणतं नि पाटणा तोटमीन म्हणता आमका माहित नाही. हा सांग उद्या सांगताव नानी.
उद्या होय मी सांगा कशा काय.
ए, थांब थांब, मी पण येते. आराडत बसते.
धनग्या काय करू नसता तरी पण आपला हात लावून दाखवता. हा तर भाजनाचे नारळ देता आम्ही. मग आमका आमका दोन दोन चमचे अधिक घालती म्हणजे अळवाक आपण पैसे दिला असा होय.
म्हणून उद्या सकाळी उठलंच ना त्याचा का.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गणेश चतुर्थीचा पहिला दिवस साजरो केलो. आपण जो गणपती आणलो होतो, त्यांचा मखर बनवला होता, त्याच्यात गणपती बसून त्या मखरात त्याची पूजा करण्यात दिली. पूजा केल्याच्या नंतर दिवसभर खूप मजा केली, प्रसाद नैवेद्य वगैरे गणपती दाखवून आपण देखील खूप सारं खाल्लो. आणि त्याच्यानंतर रात्री भजना वगैरे करत पहिलो दिवस संपलो, परंतु उद्या ऋषीपंचमी असल्यामुळे त्यासाठी जा अळू लागतात त्या निटावण्याचा काम महिला मंडळाचा चालू होता. ते आपण थोडा वेळ घालवलो आणि उद्या आपण ऋषीपंचमी कशी साजरी केली जातात त्याचा व्हिडिओ करणार आहोत. तरी आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चतुर्थी या घराघरात मोठमोठ्या गाणी भजना लावलेली असतात आणि त्यामुळे काहीतरी व्हिडिओ कॉपीरायटिंग क्लेम बसता, त्यासाठी व्हिडिओ जरा लेट होतात, तरी पण टायमिंगवर व्हिडिओ टाकूचा प्रयत्न करूया. धन्यवाद, टाटा, बाय बाय.